मित्रांनो नमस्कार. आठ जुलै दोन हजार पंचवीसला रात्री आरमोरी गडचिरोली मार्गावरील गाढवी नदीला आलेल्या पुरामुळे ठाणेगाव येथे दोन बस अडकून पडल्या होत्या. बसमधील प्रवासी अतिशय संकटात होते, परंतु या कठीण प्रसंगी गडचिरोली जिल्हा प्रशासन व आरमोरी तालुका प्रशासनाने तत्काळ आणि धाडसी पाऊल उचलून तसेच आरमोरी येथील सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने बस सुखरूप बाहेर काढून तसेच प्रवाशांना सुद्धा सुखरूप बाहेर काढले. आरमोरीच्या तहसीलदार सौ उषा चौधरी मॅडम, ठाणेदार गवते सर आणि येथील बी डी ओ श्री मंगेश आरेवार सर यांनी स्वतः पुराचा धोका असतानाही आयवा ट्रकच्या मदतीने थेट ठाणेगाव ग्रामपंचायतपर्यंत पोहोचून प्रवाशांपर्यंत मदतीचा हात पोहोचवला. त्यांनी अडकलेल्या नागरिकांची सुरक्षिततेसह सुटका केली, त्यांच्या निवासाची व भोजनाची तात्काळ व्यवस्था केली आणि धीर देत त्यांना मानसिक आधारही दिला. या अधिकाऱ्यांचे संकट समयी दाखवलेले धाडस, संवेदनशीलता आणि तत्पर सेवा हे खरे प्रशासनाचे उदाहरण म्हणावे लागेल. त्यांच्या या कार्यामुळे सर्वत्र कौतुकाची लाट उसळली असून अडकलेल्या प्रवाशांनीही समाधान व आभार व्यक्त केले आहेत.
मैं सरस्वती सुशांत दास, बी जे पी कार्यकर्ता,
हेलो,
हम्म हम्म
पोस्टिंग में हूँ और ह्यूमन राइट्स की महाराष्ट्र की प्रेसिडेंट हूँ. ये बस जो हमारे डी एन आर है, ये साठ लोगों से भरे हुए, पचास हमारे हैं, पचास हमारे हैं बड़े, दस हमारे हैं छोटे.
हेलो, वहाँ पे भेजिए ना, तुरंत गाड़ी भेजो। थाने गांव के पास में गाड़वी नदी का पुल है ना, जितनी भी गाड़ियां होंगी ना बोलेरो, उधर तुरंत भेज दो.
हम शादी का जो जा रहे थे तो ये पुलिया में हमने देखा है कि पानी थोड़ा सा है, हम डाले भी नहीं, थोड़ा सा जैसे ही डाले वो गाड़ी वहीं पे रुक गई और फटाफट पूरा पानी भरना चालू हो गया, चारों चक्के डूब गए.
पानी भरना चालू हो गया.
बस हमारे लिए सिर्फ एक, हाँ तुरंत बंद हो गई, एक ही सीढ़ी बाकी थी हमारे अंदर के लिए.
तुरंत बंद हो गई बस.
तभी मैंने आ, सुधीर भाऊ को फोन लगाई, भाऊ ने पीए सबको फोन किए, अपने चंद्रपुर के यादव सर एस डी एम उनको कॉल की, उन्होंने कलेक्टर को कॉल किए, पीए सर ने को कॉल किए, पूरे प्रशासन आ गए तुरंत. ये बी जे पी का कार्य इतना फास्ट हुआ है ना, जो मुझे बहुत अच्छा लगा है कि हम किसके लिए काम कर रहे हैं और क्यों कर रहे हैं. जेसीबी और हाईवा,
तहसीलदार मैडम है उनको.
जेसीबी हाईवा दोनों आ चुके थे. उस तरफ भी पुलिस की गाड़ी थी, इस तरफ भी पुलिस की गाड़ी थी.
साथ में तहसीलदार मैडम भी आ चुके हैं
हाँ, तहसीलदार मैडम भी आई है ना?
हाँ, तहसीलदार मैडम भी आई है, तहसीलदार मैडम तुरंत. मैडम किस तरह से आई है, ग्राम पंचायत के सभी.
और ग्राम पंचायत के सभी लोग आए.
अब मैडम कैसे आई है, ट्रक में बैठ के, वो भी अपनी जान जोखिम में डाल के.
हाँ, और हाँ, और कितना पानी है वो भी बता दो आप तहसीलदार मैडम.
कमर के ऊपर पानी था.
कमर के
हाँ, कमर पे.
जब हमारी बस गाड़ी इसमें डाले तो कमर के ऊपर हमारी पानी थी.
ये मैडम आ, ट्रक में आई, खुद की जान झोंक के।
और ग्राम का पूरा लोग है.
अभी पौने दस बज रहे हैं, तो ऐसे लोग हमारे देश के लिए होना। यहाँ पे साठ लोग थे तो वो अपनी जान देने के लिए दौड़ते हुए आई। प्रशासन पूरी पूरी सोर्स लगाई है, जो हमें बहुत अच्छा लगा है। अभी जो व्यवस्था हमको कर रहे हैं, हम बिल्कुल कुछ नहीं चाहिए, हमको एक्सेप्ट करते हैं, हमें कुछ नहीं चाहिए, वी I P treatment नहीं, कुछ नहीं, सिर्फ हमारी मुश्किलें आसान हो जाए, हम सुबह अपनी रवाना कर सकते हैं।
मैडम का जो व्यवस्था है उसको हम एक्सेप्टेड है।
अब मैडम कुछ बोलेगी, बोलिए मैडम।
बसमध्ये पन्नास लोक आहेत. याच्यापूर्वी एस टीची एक बस आहे, त्याच्यामध्ये तेवीस लोक आहेत. असे मिळून आपल्याकडे जवळपास आता ऐंशी लोक आहेत. आता आमच्याकडे एकच पर्याय आहे, आम्ही लोक सर्व लोकांना ठाणेगाव म्हणून जे गाव आहे तिथल्या ग्रामपंचायत शाळेमध्ये आणि जे काही तिथे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्या घरी व्यवस्था करतोय. सर्वांची सर्वांची जेवणाची सोय तिथे सांगितली आहे ऑलरेडी आणि सर्व लोक सुरक्षित आहेत. त्याच्यामुळे कोणालाही घाबरायचं कारण नाही. प्रशासन पूर्णपणे लोकांसोबत आहे.
सज्ज आहे.
पी I साहेब, armori तहसीलदार मी आहे स्वतः, पी I साहेब इथं उपस्थित आहेत, बीडीओ साहेब आमचे आरेवार साहेब ते सुद्धा माझ्यासोबत आहेत, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आहेत, बीजेपीचे कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि इथले जे काही पल- राजकीय पक्ष आहेत ते सगळ्यांचे कार्यकर्ते सोबत येऊन इथं काम करतायत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
बिल्कुल बिल्कुल।
आणि त्याही बाजूला पन्नास लोक आहेत आणि इकडच्याही बाजूला आमच्यासोबत पन्नास लोक आता सोबत आहेत. तर ही सर्वात महत्वाची बाब आहे. जनतेचा सर्वांचं सहकार्य आम्हाला मिळत आहेत आणि प्रवासी सुद्धा समजूतदार आहेत, त्यांना सुद्धा आम्ही व्यवस्थित त्यांची व्यवस्था करतोय. धन्यवाद.
महाराष्ट्र सरकार जिंदाबाद.
और और और.
छत्तीसगड दुर्गमधून आले आहे. आमच्यासोबत आमच्या कुटुंब आणि आमच्या स- रिश्तेदार सगळे दु दुर्गमध्ये गेलो होता लग्नाले.
नाही, कुठून कुठे चालले?
ठीक आहे. चंद्रपूरवरून दुर् दुर्गमध्ये आलो होता. दुर्गमधून पुन्हा आम्ही चंद्रपूरला अ, फर- परत फिरायची फेरी हे घटना घडली.
हां.
नदीत आपला बस फसली आणि पाणी पाणीत हे झाला.
ठीक.
त्याच्यात आम्ही हे ठाणेगावमध्ये ठाणेगावमध्ये आम्ही ठरलो, त्याच्या पंचायत ग्रामपंचायतमध्ये ठरलो. ठाणेगाव आणि डोंगरगाव हे दोघं मिळून आमच्या सत्कार चांगले केलेले आहेत, व्यवस्थित केलेलं आहे, याचा आम्ही आभार आहोत.
किती किती गावचे लोक आहेत?
इथे कमीत कमी कलकत्ताचे लोक आहे आणि नागपूरचे लोक आहे आणि चंद्रपूरचे लोक आहे. कमीत कमी पोडे बारे आणि बाईक हा लहान मोठे धरून साठ एक लोक आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, अडकलेल्या प्रवाशांची जिल्हा व तालुका प्रशासनाने अतिशय उत्तम प्रकारे काळजी घेतली. तसेच आरमोरी येथील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांनी सुद्धा वेळेवर मदत केली. वेळेवर केलेल्या मदतीमुळे सर्व प्रवासी सुखरूप असून त्यांना कोणतीही हानी झाली नाही. त्यांच्या सुरक्षिततेसाठी झटणाऱ्या तहसीलदार मॅडम, ठाणेदार सर, बीडीओ सर तसेच ठाणेगाव येथील सर्व कर्मचाऱ्यांचे आणि स्थानिक नागरिकांचे विशेष आभार मानण्यात येत आहे. संकटाच्या वेळी दाखवलेली ही एकता, सेवा आणि संवेदनशीलता समाजा समाजासाठी प्रेरणादायी ठरली आहे.
संकटसमयी असे कर्तव्यनिष्ठ, धाडसी आणि मनाने संवेदनशील अधिकारी आपल्यासोबत असतील तर कुठेही संकट पार करणे नक्कीच शक्य आहे. अशा अधिकारी वर्गामुळेच संकट काळातही सुरक्षिततेचा विश्वास वाटतो आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, संकट समय असे अधिकारी असतील तर काही शक्य आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.